नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
आज सर्वत्र आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळत आहे. हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीचे खास असे महत्त्व आहे. वर्षभरातील सर्व एकादशींपैकी ही आषाढी एकादशी सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या आषाढी एकादशीला महाएकादशी असे म्हटले जाते. ShivSena व विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या हस्ते APMC market Vitthal Rukmini देवालय येथे महाआरती घेण्यात आली व भाविकांना विजय नाहटा फाउंडेशनद्वारे 100 किलो खिचडीचे वाटप करण्यात आले. ज्यांना पंढरपूर येथे जाणे शक्य होत नाही अशा भाविक भक्तांसाठी दिलीप घोडेकर यांच्या माध्यमातून नेरूळ सेक्टर 10 या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थिती लावून महापूजेचा लाभ घेतला व दिंडीत सामील होऊन मंत्रमुग्ध झाले.
खूप आनंदाचं वातावरण आहे, खूप आध्यात्मिक वातावरण आहे, खूप धार्मिक वातावरण आहे. पाहिलं लहान लहान मुलं 4-4 5-5 वर्षाची मस्त युनिफॉर्म करून, देवाचा युनिफॉर्म करून आणि महिला सगळ्या भजनी मंडळांच्या, आमच्या घोडेकर साहेबांच्या खूप मनोभावे विठोबा सगळ्यांना हे वातावरण विठोबामय केलेलं आहे. खूप चांगला कार्यक्रम आहे. 5000 लोकांसाठी प्रसादाची व्यवस्था केली, दर्शनाची व्यवस्था केली. अतिशय भव्य अशी मूर्ती या ठिकाणी आहे. खूप चांगलं वातावरण आहे, खूप आनंद वाटतोय. सगळं भक्तिभावन न्हावून निघालेलं आहे. खूप खूप धन्यवाद घोडेकर साहेब, तुम्हाला खूप छान काम करताय.
रामकृष्ण. आज या ठिकाणी विठ्ठल रखुमाई सेवाभावी संस्था व विजय नाहटा फाउंडेशन यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल दर्शन सोहळ्याचं आयोजन सालाबादप्रमाणे याही वर्षी करण्यात आलेलं आहे. गेली 16 वर्षापासून या सेक्टर 10मध्ये या विठ्ठल दर्शन सोहळ्याचं आम्ही नियोजन करतो. याच्यामागे एकच हेतू असतो. अनेक लोक पंढरीला पायीवारी जातात, मोठ्या संख्येने तिकडे हजर असतात, परंतु काही लोकांना अडचणीमुळे जाता येत नाही. म्हणून या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन व्हावं आणि जसं पंढरीमध्ये भक्तिमय वातावरण होतं तसं ह्या ठिकाणी भक्तिमय वातावरण त्यांना पाहायला मिळावं म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करत असतो आणि अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भाजीपाला फ्रूट मार्केटमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी देवालय हे आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या प्रमाणे साजरा करत असतात. आपण पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये लोक पंढरपूरला जातात, विठ्ठल पांडुरंगाचं दर्शन घेतात. त्या भाजी मार्केटमध्ये हे मंदिर झाल्यानंतर खरं तर दरवर्षी कोण ना कोण या ठिकाणी खिचडीच्या रूपाने मदत करत असतात. परंतु यावेळी आदरणीय विजयजी नाहटा साहेब यांनी इच्छा व्यक्त केली की यावेळचं महाप्रसादाचं वाटप तुमच्या फाउंडेशनच्या वतीने होईल. आणि वाटप करत असताना साहेब या ठिकाणी आरतीसाठी आले, पूजेसाठी आले, म्हणून सगळं मंदिर ट्रस्टच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. खरं तर ही आपली महाराष्ट्राची फार जुनी परंपरा आहे की पंढरीची वारी, विठोबाचं दर्शन, रुक्मिणी मातेचं दर्शन. आणि हे मंदिर झाल्यापासून या ठिकाणी अनेक लोकांच्या सहकार्याच्या माध्यमातून मंदिर परिसराचा विकास झाला. या ठिकाणी दोन्ही बाजूला पानपोई झाली, आणि सुंदर असं मंदिर झालेलं आहे. खरोखरच सगळ्यांचं योगदान असून कुठंतरी आपली जुनी परंपरा, रूढी ह्या आपण जोपासल्या पाहिजे. आपण पाहतो की आज पंढरपूरमध्ये 5-25 लाख वारकरी जाऊन त्या ठिकाणी एक आनंद सोहळा करीत आहे. आणि मी आदरणीय विजय नाहटा साहेब यांना परत मनापासून धन्यवाद देतो. या वर्षीच्या महाप्रसादाचं वाटप आपण आपल्या वतीने ठेवलं. पुन्हा एकदा ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्वच भाविकांचं स्वागत करतो. आणि ह्या मार्केटमधले जे सगळी मंडळी सहकार्य करत असतात त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.